नमस्कार मित्रांनो, आपले स्वागत आहे आजच्या या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण सासवडमधील एका ऐतिहासिक मंदिराची माहिती जाणून घेणार आहोत. मित्रांनो, आपण माझ्या मागील बाजूस जो बोर्ड पाहू शकता, या मंदिराचे नाव आहे श्री म्हाळसाकांत खंडोबा मंदिर. मित्रांनो, या मंदिराविषयी आज आपण माहिती जाणून घेणार आहोत. त्याबरोबरच या ठिकाणची एक रहस्यमय कथा देखील मी आपल्याला सांगणार आहे. मित्रांनो, आपण जर अजूनही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करून घ्या. मित्रांनो, हा रस्ता आपण पाहू शकता, हा सासवड कात्रज रोड आहे मित्रांनो. आणि त्याबरोबरच आपण जो या साईडचा रस्ता पाहू शकता, हा रस्ता संत सोपान काका यांच्या समाधीस्थळाकडे जाण्याचा मार्ग आहे. तर मित्रांनो, आपण या व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो, हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, कारण या मंदिराची एक रहस्यमय कथा आहे. ही ऐकल्याशिवाय आपण हा व्हिडिओ स्किप करू नका. मित्रांनो, आपल्या सर्वांना माहिती आहे की कोणतेही मंदिर निर्माण होण्यासाठी एखादी पार्श्वभूमी किंवा ऐतिहासिक कारण असते, यामुळेच हे मंदिर निर्माण केले जाते. तर मित्रांनो, अशाच पद्धतीने मी आजच्या या व्हिडिओमध्ये आपल्याला या मंदिराची एक लहान अशी पौराणिक आणि ऐतिहासिक कथा सांगणार आहे. मित्रांनो, एकदा श्री खंडोबा आणि म्हाळसादेवी यांच्यामध्ये वाद निर्माण झाला. यामुळे म्हाळसादेवी रुसून सासवडमध्ये निघून आल्या आणि खंड श्री खंडोबा म्हाळसादेवीला शोधत शोधत सासवडमध्ये आले. आणि मित्रांनो, हे मंदिर ज्या ठिकाणी आहे या ठिकाणी त्यांच्या दोघांची भेट झाली. श्री आणि मित्रांनो, यामुळेच या ठिकाणी एक स्वयंभू शिवलिंग आले आहे, स्थापित झाले आहे. मित्रांनो, आपल्या सर्वांना माहितीच आहे की खंडोबा म्हणजेच महादेवाचा अवतार आहे. यामुळे मित्रांनो, या मंदिरात आपल्याला एक शिवलिंग पाहण्यास मिळते. तर मित्रांनो, आपण हे शिवलिंग मंदिराच्या आतमध्ये जाऊन पाहूयाल व त्याबरोबरच त्या शिवलिंगाचे दर्शन घेऊयाल. मित्रांनो, मंदिराच्या समोर आल्यानंतर आपल्याला या ठिकाणी एक नंदी व पादुका पाहण्यास मिळत आहेत. मित्रांनो, यानंतर आपण त्याच्याच दुसऱ्या बाजूला गेल्यानंतर आपल्याला या ठिकाणी नागदेवतांचे प्रतिमा किंवा मूर्ती पाहण्यास मिळत आहे. याचे देखील आपण दर्शन घेतले आहे. तर मित्रांनो, आता आपण थेट मंदिराच्या आत प्रवेश करून ते शिवलिंग पाहून त्याचे दर्शन घेणार आहोत. तर चला तर मग मित्रांनो, आपण मंदिराच्या आत जाऊन शिवलिंगाचे दर्शन घेऊयाल. मित्रांनो, मंदिराच्या पायऱ्यांसमोरच आपल्याला आणखीन एक नंदी पाहण्यास मिळत आहे. मित्रांनो, या नंदीचे दर्शन घेऊन आपण मंदिरात प्रवेश करूयाल.
तर मित्रांनो, या ठिकाणी आपण नंदीचे दर्शन घेतले आहे. तर मित्रांनो, आता आपण या मंदिराच्या आत प्रवेश करत आहोत. मित्रांनो, आपण हे मंदिर बाहेरनं पाहू शकता. या मंदिराचे नूतनीकरणाचे काम आता जरा दिवसांपूर्वी झाले आहे असे वाटत आहे. तर मित्रांनो, चला तर मग मंदिराच्या आत जाऊयात. तर मित्रांनो, आता आपण मंदिरात जाऊन त्याच शिवलिंगाचे दर्शन घेणार आहोत. मित्रांनो, मंदिरात आल्यानंतर म्हणजे मित्रांनो मंदिराच्या सभामंडपात आल्यानंतर आपल्याला या ठिकाणी जे खांब पाहण्यास मिळत आहेत, हे खांब आपल्याला दगडी पाहण्यास मिळत आहेत. मित्रांनो, या मंदिरात मंदिराचे खांब पाहून आपल्याला समजते की हे मंदिर यादवकालीन असावे. मित्रांनो, या मंदिराचा वेळोवेळी जीर्णोद्धार केल्यामुळे हे मंदिर आपल्याला सध्या आहे त्या स्थितीत पाहण्यास मिळत आहे. मित्रांनो, या ठिकाणी आपल्याला श्री खंडोबांची प्रतिमा पाहण्यास मिळत आहे. या ठिकाणी आपण त्या प्रतिमेचे दर्शन घेतले आहे. यानंतर या ठिकाणी आपल्याला माता पार्वती, गणपती बाप्पा आणि महादेव यांच्या मूर्त्या देखील पाहण्यास मिळत आहेत. मित्रांनो, आता आपण मंदिराची घंटी वाजवून या छोट्याशा प्रवेशद्वारातून मंदिरात प्रवेश केला आहे. मित्रांनो, तर आता आपण मंदिराच्या गाभाऱ्यात आलो आहोत. मित्रांनो, आपल्याला हे शिवलिंग पाहून समजत आहे की हे शिवलिंग स्वयंभू आहे. मित्रांनो, तर आता आपण या शिवलिंगाचे दर्शन घेऊयाल. मित्रांनो, स्वयंभू शिवलिंग म्हणजे जे स्वतःहून दगडाच्या रूपात खालून जमिनीच्या खालून निर्माण होते याला आपण स्वयंभू म्हणतो. मित्रांनो, याच ठिकाणी श्री खंडोबा आणि म्हाळसादेवींची भेट झाली होती, यामुळे या ठिकाणी आपल्याला हे स्वयंभू शिवलिंग पाहण्यास मिळत आहे. मित्रांनो, इतर मंदिरांमध्ये शिवलिंगाच्या मधोमध एक गोलाकार लिंग असते, परंतु या ठिकाणी आपण जे लिंग पाहत आहात हे अतिशय मोठे आहे. त्याबरोबरच मित्रांनो, या ठिकाणी श्री खंडोबा आणि म्हाळसादेवींची भेट झाल्यामुळे या ठिकाणी म्हाळसादेवींची देखील मूर्ती स्थापित करण्यात आली आहे. तर मित्रांनो, अशा पद्धतीने आजच्या या व्हिडिओमध्ये आपण या ऐतिहासिक मंदिराविषयी माहिती जाणून घेतली आहे. त्याबरोबरच या ठिकाणी श्री खंडोबा कशा पद्धतीने आले आणि हे मंदिर कसे निर्माण झाले हे देखील आपण जाणून घेतले आहे. तर मित्रांनो, अशीच नवनवीन आणि आपणास उपयुक्त अशी माहिती घेऊन भेटूयाल आपण पुढील व्हिडिओमध्ये. तोपर्यंत आपण जर आपल्या चॅनलला Sambhav Creation या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर झटपट सबस्क्राईब करा, त्याबरोबरच लाईक आणि शेअर करा.